नांदगाव खंडेश्वर हे तालुक्याचे मुख्यालय असून येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक छोटेखानी विश्रामगृह असून हे फक्त नावापुरतीच मर्यादित असल्याचे दिसून येते. या विश्रामगृहामध्ये कोणत्याही सोयी सुविधा नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे विश्रामगृह पूर्णतः वाऱ्यावर सोडले आहे. याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नसल्याने याची फार दयनीय अवस्था झाली आहे. जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच विश्रामगृह हे प्रशस्त आणि सुसज्ज करण्यात आली असून नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहाला अधिकाऱ्यांनी हेतू परस्परपणे विकासापासून दूर ठेवले आहे. याकडे या विभागातील लोकप्रतिनिधींना लक्ष द्यायला वेळच नसल्याचे दिसून येत आहे. या विश्रामगृहामध्ये दोन सूट आहे, त्यामध्ये कूलर लावण्यात आले नाहीत, तसेच गिझर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले नाही. येथील फ्रीज सुद्धा बंद आहे. बाहेरच्या प्रवेशद्वाराचे लाईट बंद आहेत. सर्व फर्निचर जीर्ण झाले असून ते ठिकठिकाणी तुटले आहे. ते फक्त दुरुस्त केले असून नवीन फर्निचर मागणी करूनही वरिष्ठांनी उपलब्ध करून दिले नाही. भिंतीला ठिकठिकाणी तडे गेले आहेत. टेलिफोनची सुद्धा व्यवस्था करण्यात आली नाही. याबाबत अधिकारी फक्त एकमेकांवर ढकलून मोकळे होत आहे. या विभागाचे अधिकारी इतके बिनधास्त आहेत की ते कुणालाही भीत नाहीत. या विभागाचे अधिकारी हम करे सो कायदा, आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही या आविर्भावात वागतात. येथील विश्रामगृहात सगळ्या सुविधा तात्काळ पुरवाव्यात आणि नवीन विश्रामगृहाचे बांधकाम करण्याबाबतचे अंदाजपत्रके तयार करून शासनास सादर करण्याबाबत वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस यांनी गेल्या तीन महिन्यापासून पत्र देऊनही त्या पत्राची साधी दखलही या विभागाने घेतली नसून त्या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. खासदारांना या विभागामध्ये किंमत नसल्याने तिथे सर्वसामान्य माणसाच्या निवेदनाला कुणी विचारत असेल काय याची कल्पना न केलेलीच बरी. येथे या विभागाचे कार्यालय नसल्याने नागरिकांना निवेदन तक्रारी देण्यास सोयीचे व्हावे म्हणून इथे सेतू सुविधा केंद्र सुरू करण्यात आले होते, परंतु गेल्या अनेक वर्षापासूनही सेतू सुविधा केंद्र बंद करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना काही काम असल्यास वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर बडनेरा येथे जाऊन निवेदने तक्रारी द्यावी लागतात. याकडे सुद्धा या विभागातील अधिकाऱ्यांची कोणत्याही प्रकारचे लक्ष नसल्याने या विभागाविषयी नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये तीव्र संतापाची लाट दिसून येत आहे. सेतू सुविधा केंद्र त्वरित सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाणसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.